नमस्कार, आज आपण motherboard वरील वेगवेगळे पार्ट्स बघणार आहोत व त्या पार्टची माहिती बघणार आहोत. आता हा सुरुवातीला जो स्लॉट आहे तो आहे RAM स्लॉट. इथे तुम्ही RAM फिट करू शकता. या दोघे स्लॉटमध्ये RAM फिट होते. इथे पाठीमागे जे आहे इथे पॉवर पिन आपली येते. एस एम पी एसमधून येणारी पॉवर पिन आपण फिट करू शकते. इथे मागे जुन्या टाईपचे hard disk, D V D writer म्हणजे पाटा, त्याच्या पिन्स आपण इथे फिट करतो. हा स्लॉट आहे साटा स्लॉट. नवीन टाईपचे आपल्या जे हार्ड डिस्क आहे साटा हार्ड डिस्क, त्याची पिन आपल्याला इथे फिट करता येते. त्यानंतर पुढचा जो पार्ट आहे तो आहे हीटसिंक प्लेट. हीट ॲब्सॉर्ब करण्यासाठी हीटसिंक प्लेटचा उपयोग होतो. त्याच्या शेजारी आहे फोर पिन पॉवर सप्लाय. इथे एस एम पी एसमधून येणारे फोर पिन फिट होते. इथे प्रोसेसर चिप फिट होते. इथे प्रोसेसर चिप फिट होते, लक्षात घ्या. आता आपण सी पी यूच्या म्हणजे पी सीच्या पाठीमागे काय काय यूज होतो तो बघणार आहे. इथे P S two mouse, keyboard जुन्या टाईपचे आपण इथे फिट करू शकतोय. इथे प्रिंटरची पिन आपण लावू शकतोय. हा आहे व्ही जी ए पोर्ट. मॉनिटरमधून येणारी केबल आपण इथे फिट करतो. हे आहेत यू एस बी पोर्ट. हा आहे इथरनेट पोर्ट. इथे लॅन केबल आपली फिट होते. खाली आहेत यू एस बी पोर्ट. इथे माईक, स्पीकर असे वेगवेगळ्या गोष्टी इथे अटॅच करू शकताय. हे जे स्लॉट आहेत हे P C I A G P slot आहेत. इथे ग्राफिक्स कार्ड, वेगवेगळ्या प्रकारचे कार्ड तुम्ही अटॅच करू शकताय. ही बॅटरी जी गोल दिसत आहे याला आपण सिमॉस बॅटरी म्हणतो. टाइम डेट यामध्ये आपली सेव्ह असते. असे भरपूर सारे पार्ट्स आपल्या motherboard वरती अवेलेबल असतात. त्यानंतर या ज्या छोट्या छोट्या पिन्स दिसत आहेत या पिन्स म्हणजे आपण जे पॉवर बटन दाबतो तिथून येणारे पिन्स किंवा वेगवेगळ्या छोट्या छोट्या पिन्स, ते जे स्लॉट आहे ह्या पिन्सवरती आपल्याला ते फिट करायचे असते. इथे ही जी बारीक ही दिसते ही सेटिंगची पिन असते. हा आपण काढून आपली जी पण सेटिंग आहे बोर्डवरची ही परत रिसेट करून तिथे परत फिट करू शकतो. अशा प्रकारे आपण motherboard वरील सर्व पार्टची जवळजवळ माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.